हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज दोन दिवसांना व्हिडिओ टाकतेय, त्याबद्दल माफी असावी. मला खरं सांगते वेळच झाला नाही. तीन चॅनल सांभाळायचे म्हणजे तसं म्हटलं तर चेष्टा नाही. तुम्हालाही कळत असेल की घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत. घरामध्ये कोणत्याही कामाला आपल्याकडे कोणतीही बाई वगैरे नाहीये. सगळी कामं करून सगळं करून हे तिन्ही चॅनल मी तरीही प्रयत्न करत असते की दररोज तुमच्यापर्यंत काही ना काही व्हिडिओ थ्रू मी पोचवावं. आणि आज पुन्हा एकदा मी आपल्या हेअरसाठी रेमेडी घेऊन आलेली आहे. केसांसाठी एक उत्तम तेल, जे मी मला असं वाटते मी दहावीत असल्यापासून हे तेल वापरलं आहे आणि मला रिझल्ट खूप चांगले आहेत. केसामध्ये कोंडा झाला आहे, केस खूप गळत आहेत, केस खूप कोरडे झाले आहेत, केस विरळ झाले आहेत, तर ते दाट करण्यासाठी हे तेल अत्यंत उपयोगी आहे. ह्या तेलामध्ये जास्त काही साहित्य लागणार नाहीये. काय काय लागणार आहे लगेचच तुम्हाला सांगते. कोणतंही तेल तुम्ही वापरायच्या आधी थोडीशी पॅच टेस्ट घेत चला. तुमच्या स्किनवर म्हणजे या ठिकाणी लावायचं, पंधरा वीस मिनिटं बघायचं की तुम्हाला त्यापासून कोणती ॲलर्जी होत नाहीये ना. तसं तर ॲलर्जी होण्यासारखं आपण ह्याच्यात काहीही वापरत नाहीये, तरीही एखाद्याच्या स्किनला एखादी गोष्ट नाही होत, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, सूट होत नाही आणि मग तिथंच गोंधळ होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक तेल बनवायला सांगणार आहे. त्यासाठी आपलं पॅराशूटचं खोबरेल तेल शंभर ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे. पुढं मागं जास्त कमी घेतलं चालेल, काहीही बिघडणार नाही. शंभर ग्रॅमच्या ऐवजी ताई अडीचशे ग्रॅम घेऊ का, दोनशे ग्रॅम घेऊ का, घ्या. फक्त मग पुढचं साहित्य सुद्धा थोडं थोडं तुम्हाला त्यामध्ये वाढवायचं आहे. त्यानंतर मेथी दाणे तुम्हाला दोन चमचे घ्यायचे आहेत. मेथी दाणे हे केसांसाठी अत्यंत उपयुक्त असं एक टॉनिक म्हटलं तरी चालेल. मेथी दाण्यानं केसांमध्ये चांगली प्रचंड प्रमाणात वाढ होते. केस तुमचे विरळ होत चालले असेल तर ते दाट होतात. या ठिकाणी ज्यांच्या टक्कल पडलं आहे तिथं त्यांच्या नवीन केस उगवतात. असं मेथी दाण्यांचं खूप सारं महत्त्व आहे. जास्वंदीची लाल रंगाची चार फुले तुम्हाला पाहिजे आहेत. सुकलेली असली तरी चालतील, ताजी झाडाची तोडली तरीही चालतील. कळ्या घ्यायच्या नाहीयेत. फुललेली फुलं लाल जास्वंदीची चार तुम्हाला घ्यायची आहेत. कापराचे, भीमसेनी कापराचे सहा तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. छोटे असतील तर सहा घ्या, मोठे मोठे असतील तर तीन घ्या, बास आहे. कापरामुळे तुमचे इन्फेक्शन केसातले जाते आणि कापरामुळे कोंडा जातो. कापरामुळे सुंदर त्या तेलाला वास पण येतो आणि केसांवर पण याचा चांगला परिणाम होतो. त्यानंतर अर्धे लिंबू तुम्हाला लागणार आहे. लिंबू एक घातले तरीही चालेल. केस पांढरे होतात का लिंबानं? बिलकुल नाही. नुसते कोरडे लिंबू घेऊन केसाला चोळाल तरच केस पांढरे होण्याची शक्यता असते. कुठल्याही पदार्थात मिक्स करून जेव्हा लिंबू लावता तेव्हा केस पांढरे होण्याची शक्यता लांब लांबपर्यंत नसते.
शेवटचं साहित्य लागणार आहे कढीपत्त्याची दहा ते बारा पानं. हे सगळं साहित्य मी तुम्हाला असं सांगितलं आहे जे केसांसाठी वरदान आहे आणि केसांसाठी हे साहित्य वापरल्यामुळे केसांना तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट येईल की तुम्ही बघता बघता या तेलाचे वेडे होऊन जाल की हे तेल तुमच्या घरात तुम्ही संपून देणार नाही. आत्ता सुद्धा माझ्या घरात बाटलीत हे तेल आहे जे मी माझ्या छोट्या मुलीला जी सात वर्षाची आहे तिला सुद्धा लावते आणि तिला ते आता पाचव्या वर्षापासून मी लावते, तिला ते चांगलं सूट झालेलं आहे. आता हे तेल कसं बनवायचं बघूया. शंभर ग्रॅम तेल एका साधारण पितळेचं पातेलं, लोख कुठलंही चालेल असं काही नाही, मी तर ॲल्युमिनियमच्या पातेल्यात करते. ॲल्युमिनियमच्या पातेल्यात शंभर ग्रॅम तेल तुम्हाला उकळत ठेवायचंय. ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी फुलं घालायचे, जास्वंदीची फुलं, ती तळली गेली पाहिजेत चांगली. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, तो दहा बारा चमचे कढीपत्ता आहे तो घालायचा आहे. त्यानंतर मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे घालून झाले की कापूर घालायचा आहे. कापूर चांगला वितळला की गॅस बंद करायचा आहे आणि मग अर्ध लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे. लिंबाच्या बिया त्यामध्ये पडून द्यायच्या नाहीत. हे सगळं मिश्रण, लिंबू फक्त तुम्हाला सांगते गॅस बंद करून घालायचं, बाकी सगळं मिश्रण उकळतानाच त्यामध्ये प्रत्येक पदार्थ घालायचा. मेथीऐवजी तुम्ही मेथीची पावडर घालू शकता, जास्वंदीच्या फुलांची सुद्धा पावडर करून घालू शकता, पण अख्खं घालता येत असेल तर मी म्हणते कशाला जास्त मेहनत करत बसायची, मी तर अख्खा अख्खच वापरते. आणि लोखंडी कढईत किंवा लोखंडी तव्यात जर हे तेल केलं तर ह्याचे रिझल्ट अजून जास्त बेस्ट तुम्हाला जाणवतील, कारण लोखंडामध्ये आयर्न असतं आणि ते आपल्या केसांना मिळणं जास्त गरजेचं असतं. माझ्याकडे सुद्धा लोखंडी कढई आहे, मी कधी लोखंडी कढईत करते, कधी पातेल्यात करते, जे हाताला येईल त्यात मी पटकन करून मोकळी होते. तर हे सगळं तेल जेव्हा उकळेल एक साधारण दोन तीन तास ते तसंच ठेवायचं, शांत होऊन द्यायचं, गार होऊन द्यायचं. त्या सगळे जे साहित्य आपण घातलंय त्याचे इंग्रेडियंट्स त्यात चांगल्या प्रकारे उतरले पाहिजेत, त्याचे सत्व अशा प्रकारे ठेवायचं. नंतर एका काचेच्या बाटलीत घालून तुम्हाला हे गाळायचं आहे आणि काचेच्या बाटलीत गाळून तुम्हाला दोन दिवस तरी ही बाटली उन्हात ठेवायची आहे, झाकण लावून उन्हात ठेवायची आहे आणि त्यानंतर हे तेल वापरायला सुरू करायचं आहे. इतके अफलातून रिझल्ट आहेत या तेलाचे की तुम्ही मला स्वतः कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगाल, हो ताई तेलाचा रिझल्ट आला, आणि आठच दिवसात सांगाल, फार पण दिवस लागणार नाहीत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. प्रत्येकानं आपल्या केसांसाठी हे तेल वापरा आणि मला नक्की अनुभव शेअर करा. Bye bye.